अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर लवकरच खरीप हंगामाला, खरीप दोन हजार चोवीस या सीझनला लवकरच सुरुवात होतीये मित्रांनो. मे महिना शेवट शेवट आता चालू आहे, वातावरण सुद्धा तापलेलं आहे, लवकरच पावसाला सुरुवात होईल. तर त्यावेळेस शेतकऱ्यांची लगबग असते बियाणे खरेदीसाठी. तर असंच आपण एका ठिकाणी एक जे बियाणे खत विक्रेते आहेत, गजानन कृषी सेवा केंद्र अ, चित्ते पिंपळगाव, तर या ठिकाणी आहोत. तर नमस्कार, एकदा सर्वप्रथम तुमचा परिचय द्यावा की आपण कुठून आहोत.
मी गणेश दाड, गजानन कृषी उद्योग चिती पिंपळगाव इथून बीड रोडवर आपलं दुकान आहे.
बरं, तर आपण आता जे आहोत चित्ते पिंपळगावमध्ये, तर या ठिकाणचा जो शेतकऱ्यांचा कल असतो खरीप हंगामासाठी जे पिकं लागवड करतात, जसं कापूस, तूर, मका, तर मागच्या वर्षीचा कल आणि या वर्षीमध्ये काय परिणाम वाटतोय?
आता आमच्या एरियामध्ये मोसंबी आणि कॉटन हा मेजर पीक आहे आणि तूर पण असते.
बर. हम्म, हम्म.
अं, पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी म्हणजे तुरीचा हंगाम थोडं शेतकऱ्यांचा कल जास्त दिसतोय, कारण की कापूसला भाव नसल्यामुळं आणि भरपूर म्हणजे उत्पादन पण घट झालेलं आहे या ठिकाणी भरपूर प्रमाणात.
म्हणजे कापसावर ते हम्म. बर.
रेट भाव फिक्स नसल्यामुळं शेतकरी हा थोडा दुखी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता कापूसची खरेदी म्हणजे सरकारने तर परमिशन दिलेली आहे विक्रीला, पण शेतकऱ्याचं एक मला एक समजलं, मागच्या वर्षीपेक्षा जास्त कल हे तुरीकडे जास्त वळू लागले.
हम्म. हा. म्हणजे एकंदरीत कापसाचं जे क्षेत्र होतं, जे मागच्या वर्षी वाढलं होतं, ते थोडंसं कमी होऊन तुरीकडं क्षेत्र वाढू शकतं.
हा, हे भरपूर प्रमाणात हो तुरीकडं क्षेत्र वाढलेलंच आहे
याचं प्रमुख कारण तूर लागण्यामागं?
भरपूर प्रमाणात, म्हणजे हेच कापूस भाव नसल्यामुळे पण तूर हे वाढल, भरपूर प्रमाणात वाढल.
बर, तूरचं वाढेल तर पांढरी तूर लागते की लाल तूर की काळी?
नाही, इकडे लाल तूर चालत नाही, इकडं व्हाईट तूरच चालते.
पांढरी तूरच लागते.
आणि त्यातल्या त्यात मी भरपूर ऑब्झर्वेशन केलं, ही जी तूर आहे नोवेलची शुभ्रा, ह्या व्हरायटीत ह्याची रोग प्रतिकार शक्ती भरपूर बेस्ट आहे.
शुभ्रा. हम्म. हम्म.
प्लस ह्याला मागणी शेतकऱ्यांकडून तर आतापासूनच भरपूर आहे.
हम्म.
वाढही चांगली आहे, शेंगाही चांगला आहे, एकसारखा दाणा आहे, बारीक दाणा आहे आणि ह्याला दुसऱ्या तूरपेक्षा चांगला भाव भेटतो.
बरोबर.
आणि माझ्या एक्सपिरियन्सनुसार ह्या चार पाच दिवसापासून तर विक्री चालू झालेली आहे, पण मागणी हिला जास्त आहे.
बरोबर. म्हणजे तूरमध्ये पांढऱ्या पांढऱ्या तुरीला मागणी चांगली आणि त्यातल्या त्यात शुभ्रा हा जो वाण आहे याला सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
व्हरायटी पण खूप बेस्ट आहे. मी दर शुभ्रा हे वाण एकदम बेस्ट आहे.
म्हणजे एकंदरीत हे जे वर्ष आहे तुरीसाठी चांगलं आहे, तूर मोठ्या प्रमाणात लागवड होते, कारण कापसामध्ये खर्च सुद्धा वाढतो आणि उत्पादन सुद्धा त्या प्रमाणात येत नाही.
हो, कापूस.
त्या बेसवर जर तूर बघितलं तर साधारण बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन देऊ शकतं आणि तूरची मागणी चांगली असल्यामुळे त्याला भाव सुद्धा चांगला मिळतोय. तर एकंदरीत हे खरीप हंगामातला एक आढावा आपण घेतलेला आहे. आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी जे बियाणे खरेदीदार आहेत, बियाणे विक्रीदार आहेत, ते सोबत आहेत, तर त्यांचे धन्यवाद. धन्यवाद.